जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, 33 जिल्ह्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. 33 जिल्ह्यापैकी काही जिल्हे वगळण्यात सुद्धा आले होते, म्हणजे यामध्ये परभणी असेल, हिंगोली असेल, हे दोन जिल्हे दुष्काळमधून वगळण्यात आले होते. आणि याच्या संदर्भात काही महत्त्वाचं अपडेट आहे, किती जिल्ह्यातून, कोणत्या जिल्ह्यातून किती गावाचा निवड करण्यात आलेली आहे, किती शेतकरी यामध्ये पात्र असणार आहे, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण बघू शकतो की 2023 नोव्हेंबरला मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता. पावसाचा खंड होता. 27-28 तारखेला सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता आणि यातून शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्यासाठी जवळपास हिंगोली जिल्ह्यात 4,79,412 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मिळणे अपेक्षित होतं. त्यानंतर परभणी आणि हिंगोली जिल्ह्यासाठी जो निधी मंजूर करण्यात आलेला आहे तो म्हणजे 298 कोटी 37 लाख 24 हजाराचा निधी या दोन जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आला होता. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यात जवळपास 580 गावाचा समावेश होता. या जिल्ह्यात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांसाठी आता 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हे दोन जिल्हे नुकसान भरपाईतून बाद करण्यात आले होते, परंतु याचा समावेश करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यासाठी जवळपास 130 कोटी 80 लाख 79 हजाराची मदत या जिल्ह्यासाठी दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करण्यात आलेली आहे. तर हिंगोली जिल्ह्यात 167 कोटी 86 लाख 65 हजाराची मदत या हिंगोली जिल्ह्यात सुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, 3 हेक्टरपर्यंत याची मर्यादा असणार आहे. कोरडवाहू पिकासाठी 8,500, बागायती पिकासाठी 17,500 आणि बहुपिकासाठी 27,500 अशा प्रकारचे याचं वाटप होणार आहे. भाजीपाला पिकासाठी असेल, फळबाग पिकासाठी असेल, कडधान्य पिकासाठी असेल, अशा प्रकारे याचा समावेश करण्यात आलेला आहे आणि या जिल्ह्याचं लवकरच वाटप होईल अशा प्रकारची माहिती समोर येत आहे. याचं वाटप कधी होईल हे सुद्धा आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.